सोलापूर लोकसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची 29 एप्रिल रोजी सोलापुरात जाहीर सभा होणार आहे. काँग्रेसच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांच्यासाठी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची सभा 30 एप्रिल ऐवजी 29 एप्रिल रोजी सोलापुरात होणार असल्याचे काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी सांगितले. माढा आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघात चुरशीची लढाई होत आहे. महाआघाडी आणि महायुतीमधील नेत्यांसाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची आहे. ही निवडणूक नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधी असल्याचे भाजप नेते जाहीर सभांमधून सांगत आहेत. भाजपची मदार मोदींच्या सभेवर असल्याचे नेते सांगतात. पंतप्रधान मोदी यांची सोमवारी सकाळी होम मैदानावर सभा होणार आहे. भाजप नेत्यांची बुधवारी सभेचा मंच उभारण्याची तयारी सुरू केली होती. उद्धव ठाकरे यांची सभा 30 एप्रिल रोजी होणार आहे. यात बदल झाला आहे. ही सभा 29 एप्रिल रोजी संध्याकाळी कर्णिकनगर येथील मैदानावर होईल. काँग्रेसच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांच्यासाठी कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धारामय्या यांच्या दोन सभा शनिवारी होणार आहेत. दक्षिण सोलापूर तालुक्यातील भंडारकवठे आणि कुंभारी येथे या सभा होतील. तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डीही पूर्व भागात सभा घेणार आहेत. त्यांची तारीख निश्चित झालेली नाही. काँग्रेसच्या राष्ट्रीय नेत्या प्रियंका गांधी यांचा सोलापुरात रोड शो व्हावा यासाठी प्रयत्न सुरू असल्याचे शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी सांगितले.